नमस्कार, मी Bharat Mule, P C M director, KEVA Kaipo industries. आज मी पन्हाळावरती आलेलो आहो. पन्हाळ्यामध्ये आमचे एक अ, पन्हाळा शॉपी आहे, पन्हाळ्यामध्ये किवाची शॉपी आहे आणि सर आम्हाला भेटलेत आणि त्यांनी एक आपला एक अनुभव माझ्यासमोर व्यक्त केला. तर तो मी आज अनुभव तुमच्यासमोर त्यांच्या तोंडून ऐकतो. सर, तुमचं नाव?
राजेश प्रभाकर गवंडी, राहणार
राजेश प्रभाकर गवंडी, राहणार पन्हाळ्यावरती राहतात राजेश सर.
पन्हाळा.
अ, तुम्ही किवाचे उत्पादन वापरले, कशासाठी वापरले?
अं, माझ्या बॉडीला हे होतं, बी पी व बी पी होती आणि थोडंसं कॅलरी वगैरे वाढलेले, कॅ कॅलरी वाढलेलं होतं, वजन पण वाढलेलं.
बीपी पण होता सरांना आणि कोलेस्ट्रॉल पण वाढलं होतं. ओके, वजन पण वाढलेलं होतं.
वजन
अ, साधारणपणे काय घेतलं तुम्ही किवाचं?
मी ट्रिपल सिम्स घेतलं
किवाचा ट्रिपल टेमसेल एक घेतला प्रोडक्ट. आणखी काय घेतलं होतं?
आणि हेल्थच आपलं हे स्प्रे.
किवाचा HEALING SPRAY घेतला होता. ओके, किती दिवस घेतलं?
ते आता मला एक दोन महिने झाले.
दोन महिने घेतलं. दोन महिन्यामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला काय वाटतं नेमकं?
आता अंगामध्ये भरपूर एनर्जी आहे, काम करण्याचा उत्साह वाढलेला आहे, परत बाकीचं वजन वगैरे कमी झालेलं आहे, चेहरा वगैरे अगदी ते झालेलं आहे.
ओके.
आता आळस वगैरे कुठला येत नाही अंगामध्ये.
ओके, मग आता तुम्ही हे घेतलं तर समाजामध्ये किंवा मार्केटमध्ये अजून बरेच लोक आहेत की ज्यांचं वेट वाढलेलं आहे, ज्यांना बीपीचा त्रास आहे, त्या लोकांना तुम्ही काय सांगू शकता?
माझं हेच म्हणणं आहे की बाबा केवाचे प्रोडक्ट तुम्ही घेत घ्या, घेण्याबद्दल काही नाही, त्याबद्दल कुठलेही तुम्हाला हानिकारक होऊ शकत नाही किंवा काही नाही, ते तुम्ही घ्या. सर्वांना सगळ्या त्यांच्या फॅमिलीला सुद्धा तुम्ही सांगू शकता, लेडीज सगळ्यांना घेऊ शकता आणि ह्यातून आपल्याला कोणतेही आजार कुठलेही काही होऊ शकणार नाही.
तर अ, तुम्ही सर्वांनी किवाचे उत्पादन वापरावेत आणि सर्वांपर्यंत ही आता उपलब्ध आहेत. धन्यवाद.